जान देंगे पर जमीन नहीं देंगे. कामारी येथील महाएल्गार सभेत शेतकऱ्यांचा निर्धार. स्वतःच्या स्वार्थासाठी दोन्ही विधानसभेतील आमदारांनी केली सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाची मागणी, मुबारक तवर यांचा आरोप. एक इंच सुद्धा जमीन देणार नाही, दिनेश पाटील रावत यांचे प्रतिपादन. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्प हिमायतनगर तालुक्यासह उमरखेड तालुक्यातील पैनगंगा नदी काठावरील शेतकऱ्यांवर लादण्याचा प्रयत्न शासनाकडून होत आहे. या प्रकल्पाला विरोध म्हणून कामारी येथे सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पात बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांची महाएल्गार सभा हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथे संपन्न झाली. या सभेला पंचकोशीतील हजारो नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आवश्यकता नसतानाही सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाचा प्रश्न महागाव उमरखेड विधानसभेचे aamdar व हिमायतनगर हातगाव विधानसभेचे aamdar यांनी विधानसभेमध्ये मांडल्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा प्रचंड रोष नागरिकांनी व्यक्त केला आहे. सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पात जाणारी जमीन ही अतिशय उच्च दर्जाची जमीन असून या प्रकल्पासाठी त्या जमिनीचं हाकनाक बळी घेण्याचं काम शासनकर्त्यांकडून होत असल्याचा आरोप सुद्धा नागरिकांनी केला आहे. Bureau report, Marathi 9 news.